फक्त नजर टाकू शकता, इकडे जे उपस्थित ग्रामस्थ आहेत या हजारो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या या यात्रेला सहभाग मिळालेला आहे. आपल्यासोबत बरेचसे नागरिक आहेत. पहिल्यांदा आपण ज्या संपूर्ण डब्यांच्या मधून हजारो नागरिक या यात्रेसाठी चाललेत त्या नागरिकांच्या सोबत आपण एकदा बातचीत करणार आहोत. त्यासाठी आपण एकदा एका डब्यामध्ये जाऊया आणि आपल्या नागरिकांशी बातचीत करूया. याच्या आधी तुम्ही गेला होता? आता तुम्हाला कसं वाटतंय या प्रवासाला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
हा.
कधी इच्छा होती की तुम्ही म्हणजे कधी असं वाटलं होतं तुम्ही अयोध्या काशीला वगैरे असं आता उतार वयामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊन याल?
नाही वाटत. <laughs>
नियोजन चांगलं आहे?
चांगलं आहे.
आपल्यासोबत अनेक माता भगिनी आहेत, अनेक वृद्ध महिला आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत काही तरुण महिला सुद्धा आहेत, त्यांच्यामार्फत सुद्धा चांगला प्रतिसाद या यात्रेला मिळतोय. अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यामार्फत अगदी लहान लहान मुलं सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी झालेली आहेत. हजारोंची संख्या आहे या यात्रेमध्ये. त्याचबरोबर केसानंद गावातील सर्व ग्रामस्थ आहेत, त्यांच्या जिल्हा परिषदेतील सर्व ग्रामस्थ आहेत, यांच्या माध्यमातून हा चांगला प्रतिसाद मिळतोय. आजोबा, तुम्ही आता या यात्रेला चाललाय आणि या यात्रेला जाताना तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
नियोजन कशा पद्धतीचं आहे?
नियोजन भारी आहे.
भारी आहे. तुम्ही अशी कधी कल्पना केली होती की तुम्ही अयोध्येला काशी विश्वनाथाला जाऊन तुम्ही दर्शन वगैरे घ्याल?
दर्शन हा कधीच नाही अजून, एवढ्या वयात झालं पण गेलोच नाही. <laughs>
मग हे जे हरगुडे परिवारातर्फे नियोजन करण्यात आलेलं आहे, सुरेखाताई असू द्यात, संतोषदादा असू द्यात, हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
अगदीच हे तुम्ही प्रतिक्रिया लोकांच्या पाहू शकता. 5 ते 6 दिवसाची ही संपूर्ण ट्रिप असणार आहे आणि यामध्ये हजारो भाविक सहभागी झालेले आहेत.
सुरेखाताई हरगुडे ह्यांनी अयोध्या काशी हे नियोजन खूप छान म्हणजे छान प्रकारे केलेले आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला आज ही संधी मिळते की आम्ही तिथपर्यंत जातो आहे. काशी अयोध्येचं स्वप्न आमचं पूर्ण होतं आहे. आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही तिथपर्यंत जाऊ, पण त्यांच्यामुळं आम्ही चाललो आहे. त्यांचं आम्ही खूप खूप आभार मानतो पहिलं प्रथम. आणि सर, आम्ही महिन्यापूर्वी हे केलेलं आहे, बुक केलेलं आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे महिलांना नाही का म्हणजे सूचना दिली वगैरे, त्याच्यामुळं सगळ्या ग्रुपने एकत्र आल्या आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं.
आज ग्रामपंचायत टिळेकरवाडी हद्दीतून काशी व अयोध्या या यात्रेसाठी ग्रामपंचायत टिळेकरवाडी येथून 350 भाविक आज हडपसर येथून रवाना थोड्याच वेळात होणार आहे. व सुरेखाताई यांना म्हणजे पुणे जिल्ह्यात पहिल्यांदाच की आमदार कार्यसम्राट आमदार माऊलीआबा कटके यांनी पहिल्यांदाच जिल्हा परिषद गटातून उमेदवारी जाहीर केली आहे. व माझ्या त्यामध्ये असं मला वाटतं की हे सीट केसनंद कोरेगाव मूळ हे जिल्हा परिषदेचं गट एवढं मी गट असताना हे सीट आहे ना बिनविरोधच निवडून आले का ते, फक्त हे काय आता औपचारिकता बाकी आहे या सीटाची, म्हणजे ते फॉर्मॅलिटी कशी म्हणतात ना पूर्ण करावं लागते ती तशी आहे. पण जे आपले हरगुडे बंधूंनी जे आता आम्ही काशी अयोध्या तुळजापूर अक्कलकोट हे यात्रा घडवल्या. मी याचा लाभ म्हणजे पूर्ण गटातील महिला, वृद्ध, तरुण सर्वांनी घेतला व मी त्यांना आत्ताच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो व ते आता मी निवडूनच येतील, त्याबद्दल काही वाद नाही. व त्यांनी या सर्वांना सकाळी इथं रेल्वे स्टेशनला आल्यापासून चहा, कॉफी, नाश्ता, आता जेवण, म्हणजे दूध, म्हणजे एवढे म्हणजे की एखाद्या घरचे म्हणजे आपले करू शकत नाही, त्यांनी आता मी एवढ्या प्रमाणात महिला, वृद्ध, लहान मुलांचा सर्वांचा मी काळजी घेतली आहे. अजून तर रेल्वे हलायची आहे, पण एवढी काळजी घेतली की ट्रिपच इथं सक्सेस झाली असं वाटायला लागलेलं आहे. त्याबद्दल मी सुरेखाताई हरगुडे व बाप्पू रमेश बाप्पू हरगडे यांना मनापासून धन्यवाद देतो व त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.